दशावतार भाग सात श्रीराम अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी चोवीस अवतार घेतले आहेत. त्यामधील दहा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच दहा अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या दहा भागांमध्ये पाहणार आहोत. या सर्व कथा आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. चॅनेलला भेट देऊन या सर्व कथा नक्की पहा. सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्रीहरी विष्णूंच्या प्रभू श्रीराम अवताराची कथा. प्रिय भक्तांनो, रामायण हे महाकाव्य आपल्या हिंदू धर्मातील एक असे महाकाव्य आहे जे सर्वोपरी पवित्र आणि धार्मिक आहे, ज्याचे रचयिता स्वयं ऋषी वाल्मिकी हे आहेत. या महाकाव्य रूपी धर्मग्रंथात श्रीहरी विष्णूंच्या प्रभू श्रीराम अवताराचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते, ज्यांचे उद्देश लंकापती रावणाचा अंत करून समस्त सृष्टीला राक्षस कुळापासून मुक्ती देणे हे होते. वाल्मिकी रचित रामायणानुसार राजा दशरथ आणि त्यांची श्रेष्ठ पत्नी कौशल्या यांच्या पोटी श्रीहरी विष्णूंनी प्रभू श्रीराम स्वरूप आपला सातवा अवतार घेत जन्म घेतला. प्रभू श्रीरामांच्या जन्मवेळी ऋषी मुनी अतः समस्त देवी देवता कोणत्या ना कोणत्या रंगरूपात त्यांना आशीर्वाद देण्याहेतू उपस्थित होते. प्रभू श्रीरामांच्या जन्म घेण्यामुळे समस्त सृष्टीसोबतच संपूर्ण ब्रह्मांडामध्ये हर्षोल्लास उत्पन्न झाला होता. हा दिवस आपण आजही रामनवमी स्वरूपात साजरा करतो. प्रभू श्रीरामांनी जन्म घेतल्यानंतर आपल्या बाल वयातच अनेको राक्षस दैत्यांचा वध करून सृष्टीला भयमुक्त केले आहे. प्रभू श्रीरामांना सर्वगुणसंपन्न व धर्माचे रक्षक तर मानलेच जाते, पण त्याचबरोबर त्यांना पत्नी प्रियही मानले जाते. प्रभू श्रीराम जेव्हा चौदा वर्षासाठी वनवासात गेले तेव्हा आपल्या बहिणीचा शूर्पणखाचा बदला घेण्यासाठी लंकापती रावणाने माता सीतेचे अपहरण केले, पण त्याच्या अंतासाठी हे पूर्वसुनिश्चित होते. माता सीतांना रावणाच्या लंकेतून सोडवण्याहेतू समस्त वानरसेने सोबत प्रभू श्रीरामांनी लंकेवर आक्रमण केले. श्रीरामांच्या नामात एवढी शक्ती होती की त्यांचे नाव जेव्हा दगडावर लिहून समुद्रात सोडले गेले तेव्हा ते दगडही पाण्यावर तरंगू लागले आणि याच दगडांच्या सहाय्याने समुद्रावर भव्य रामसेतूची निर्मिती करण्यात आली.
आधुनिक इतिहासकारांच्या अनुसार रामेश्वर ते लंकेपर्यंतचा तीस किलोमीटर एवढ्या लांबीचा हा पूल केवळ सहा दिवसात बनून पूर्ण झाला होता. वानरसेने सोबत लंकेत पोचल्यावर प्रभू श्री राम व लंकापती रावण यांच्यात महाप्रलयकारी युद्ध झाले. या युद्धाचे परिणामस्वरूप प्रभू श्रीरामांनी आपल्या अलौकिक शक्तीच्या बळावर लंकापती रावणाचा अंत केला. पश्चात प्रभू श्रीराम, माता सीता व भ्राता लक्ष्मण हे आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत परत आले. हा दिवस आजही आपण दिवाळी म्हणून साजरा करतो. असे म्हटले जाते की श्रीहरी विष्णूंचा मनुष्य योनीमधील प्रभू श्रीराम हा पहिला अवतार आहे आणि आजही त्यांना मनुष्यरूपी पूजित केले जाते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांनी आपल्या ह्या अवतारात समस्त सृष्टीवर अकरा हजार वर्ष राज्यकारभार चालवला व त्यानंतर आपल्या या अवतारातील कार्य समाप्ती करत शरयू नदीमध्ये जल समाधी घेतली. प्रभू श्री रामांच्या रामायणातील अनेक कथा आपण आपल्या चॅनेलवर पुढे पाहणार आहोतच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.